नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना, तसेच रामचरणी प्रार्थना. आणि आज आहे रामनवमी तसेच चैत्रनवमी. तर रामनवमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि जसं आपण अश्विन महिन्यातील जशी आपण नवमी साजरी करतो, त्याचप्रमाणे आजही मी देवीला नैवेद्य करण्यासाठी चणे, शिरा, पुरी हा बेत होता माझा आजचा. तर त्यासाठी चणे सकाळीच भिजत घातले मी, परंतु चणे काही थोडे कमी भिजले होते, म्हणून मग कुकरला लावून घेतले. आणि ही आहे दुधाची साय, 8 दिवसाची साय आहे माझी ही वाली. तर आता याला लावायचं आहे मला विरजण. तर थोडी कोमट करून घेतलं गॅसवर आणि त्यामध्ये मग दही टाकलं आणि आता ते छान विरजून जाईल उद्यापर्यंत, छान घट्ट येऊन जाईल दह्यासारखंच. आणि मग त्याचं लोणी काढायचं आणि लोण्यापासून मग ताक पण छान निघते त्याचं. तर आणि आता भिजवायला घेतली होती कणिक. तर कणकेमध्ये मी 1 वाटी रवा टाकला छोट्या वाटीने, 2 वाट्या कणिक आणि 1 वाटी रवा छोट्या वाटीने. आणि त्यात थोडंसं तेल गरम करून टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. तर तेल टाकल्याने पुरी छान खुसखुशीत होते. तर ही पुरीची कणिक भिजवत आहे मी. आणि कणिक भिजवायच्या आधी आता गॅसवर दूध मांडलं होतं यांच्यासाठी, कारण माझा आणि सासूबाईचा चहा हा सकाळी झाला होता. आज सण म्हणजे रामनवमी असल्यामुळे आज सगळेच कामं माझे झाले होते आणि 10 वाजले होते स्वयंपाकाला सुरुवात केली तर मी. तर आता दूध गरम होईपर्यंत कणिक भिजवून घेते आणि दूध गरम झालं की मग यांना देते, कारण यांना आज सुट्टी आहे म्हणून आज हे घरीच होते. तर हे जातील दुकानात आणि मी माझं काम करेल. तर अशा प्रकारे छान का आता कणिक मळून घेतली मी. आणि कणिक मळल्यानंतर मग भाजीची तयारी होईपर्यंत, भाजी फोडणी घालेपर्यंत कणिक छान मुरून जाईल. तर म्हणून मग मी पहिले कणिक भिजवून घेतली आणि त्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवून दिली. आणि आता मला भाजीची तयारी करायची होती, पण त्याआधी आता दूध गरम झालं होतं तर यांना पण द्यायचं होतं. आणि दूध गरम झाल्यानंतर यांना दिलं, तोपर्यंत बरोबर 10:15 झाले होते आणि कुकरच्या शिट्ट्या व्हायला लागल्या होत्या. तर आता यांना दूध हे नेऊन देईल आणि मग मी भाजीची तयारी करेल. आणि हा थोडासा स्वयंपाक हा अर्धा पाऊण तासामध्ये होऊन जाईल, परंतु शूटिंग करता करताना खूप वेळ लागून जातो, कारण आपल्याला प्रत्येक स्टेप ही बरोबर येते की नाही ते पाहू पाहू करावं लागते. त्यामुळे अर्ध्या पाऊण तासाऐवजी 1.5 तास लागून जातो स्वयंपाकासाठी. तर असो. आणि काल मी छान सोफ्याचे कवर आणि उशीच्या खोळ्या धुतल्या होत्या, म्हणजे कुशन कवर धुतले होते, ते काल रात्रीच छान लावून घेतले होते आणि छान लावून ठेवले होते. आणि यांना दूध दिल्यानंतर मग आता मला बनवायचा होता शिरा. तर त्यासाठी मी कढईमध्ये 3 चम्मच छोट्या चम्मचने तूप टाकून घेतलं आणि हे तूप मी घरी बनवलेलंच आहे. आणि 1 वाटी रवा घेतला आणि छान आता त्याच्यामध्ये टाकून घेतला रवा आणि चांगलं भाजून घ्यायचं. लालसर होईपर्यंत छान रवा भाजायचा. आणि एक साईडने पाणी गरम ठेवलं होतं, तर आता रवा भाजून झाला होता, तर त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर बघा ना किती सन्न असा आवाज येतो आणि बुडबुड्या सुटतो. आणि जर रवा भाजला नाही गेला तर अशा बुडबुड्या सुटतच नाही, असा मग काय होतं, शिरा चिकट लागतो. त्यामुळे रवा छान भाजायचा आणि त्यानंतरच त्यामध्ये मग पाणी टाकून घ्यायचं आणि नंतर मग साखर टाकायची. नाहीतर मग जर कुणाला जमत नसेल तर आपल्याला जेवढं पाणी लागते, समजा 1 वाटी रवा आहे आपला, तर 2 वाटी पाणी गरम करायचं आणि त्यामध्ये आपल्याला जेवढी साखर पाहिजे तेवढी त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायची आणि ते पाणी मग डायरेक्ट रव्यामध्ये टाकायचं. हा असा पण रवा छान होतो. जर आपल्याला पाणी टाकल्यानंतर साखर जर टाकल्यानंतर कोणाचा शिरा बिघडतो, तर त्यासाठी सांगत आहे, पाण्यामध्ये साखर टाकून घ्यायची आणि त्यानंतर मग रव्यामध्ये टाकून घ्यायची भाजलेल्या. तर मी आता पहिले पाणी टाकून घेतलं छान आणि नंतर त्यामध्ये वाटीने, ज्या वाटीने मी रवा घेतला त्याच वाटीने 1 वाटी आणि पुन्हा थोडीशी साखर टाकली, कारण आमच्या इथे गोडाचं प्रमाण हे जास्त असते, त्यामुळे गोड जास्त खातात. तर म्हणजे कमी साखरेचं आवडत नाही, तर म्हणून मग साखर मी जास्तच टाकली होती. तर आणि आता याच्यामध्ये काजू आणि बदाम टाकणार आहे. तर 4-5 काजू आणि 4-5 बदाम छान चाकूने बारीक बारीक कापून घेतले आणि आता ते थोडं तूप गरम करायचं आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं काजू आणि बदाम आणि नंतर मग त्याचा शिऱ्यावर तडका मारायचा. तर शिरा खूप छान झाला होता आणि जसजसा शिरा हा थंडा होईल तसतसा शिरा तो पूर्णपणे मोकळा होत जातो. तर अशा प्रकारे आता तडका मारून घेतला आणि छान झाला होता शिरा. आणि आता मला बनवायची होती भाजी.
एक साईडने भात मांडून घेतला गंजामध्येच, कारण कुकर काही लावायचंच नव्हतं मला, कारण वरण खात नाही कोणी साधं वरण, त्यामुळे मग काही मी कुकर लावलंच नव्हतं, भात गंजामध्येच मांडला आणि आता भाजीची तयारी सुरू केली. तर त्यासाठी खोबरं हे पहिले गॅसवर भाजून घेतलं आणि त्यानंतर मग एक छोटा कांदा, एक टमाटर, 2-3 हिरवी मिरची याचं वाटण बनवून घेतलं मिक्सरमध्ये आणि खोबरं. तर अशा प्रकारे वाटण बनवल्यानंतर मग कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरीची फोडणी दिली आणि सर्व वाटण टाकून घेतलं आणि हे वाटण छान शिजू द्यायचं. जोपर्यंत त्याच्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत चांगलं भाजायचं ते वाटण आणि त्यानंतर त्यामध्ये मग गोडनिंबाचा पाला टाकायचा आणि पूर्णपणे पाणी आटल्यानंतर मग त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर आणि हा मसाला जो आहे आम्ही घरी केलेला आहे, त्याची रेसिपी मी दाखवेल एखाद्या वेळेस, परंतु सध्या आहे तो माझ्याकडे मसाला म्हणून. पण छान टेस्ट येते आणि कोणतंही मग तेजपान टाकावं लागत नाही की कलमी टाकावं लागत नाही, तो मसाला टाकला तरी पण भाजीला छान स्वाद म्हणजे चव येते. आणि त्यानंतर मग मसाला टाकल्यानंतर ते पण चांगलं फिरवून घ्यायचं आणि नंतर मग त्यामध्ये हळद, तिखट, मीठ आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात टाकून घ्यायचं. आणि आता टमाटर आपण वाटणामध्येच टाकलं होतं म्हणून आता काही टमाटर टाकायची गरज नाही. आणि त्यानंतर मग शिजलेले चणे टाकले. तर चण्याला मला थोडा रस्सा ठेवायचाच होता, कारण सुके चणे काही आमच्या घरी आवडत नाही, त्यामुळे सुके चणे खाण्यासाठी चिवड्यासोबत आवडते, परंतु पोळीसोबत किंवा पुरीसोबत हे रस्साच पाहिजे चण्याला. तर म्हणून मग अशा प्रकारे आता चणे फोडणी देऊन दिले आणि उकडी आल्यानंतर त्यामध्ये मग सांबार टाकून घेतला. अशा प्रकारे चण्याची भाजी पण तयार झाली आणि आता फक्त राहिल्या होत्या माझ्या पुऱ्या करायच्या. तर पुरीसाठी मी कणिक आधीच भिजवून ठेवली होती आणि त्यानंतर मग आता त्याच कढईतले चणे मी दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून ठेवले आणि त्याच कढईमध्ये पुन्हा तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि आता असे छोटे छोटे गोळे करून घेतले आणि पुऱ्या लाटून घेणार आहे आणि त्यानंतर मग पुऱ्या तळून घेणार. अशा प्रकारे आता पूर्ण पुऱ्या पण तळून घेतल्या मी आणि छान झाल्या होत्या पुऱ्या पण. एखादी नाही फुगली, परंतु पूर्णच पुऱ्या फुगल्या होत्या माझ्या. आता सगळं काही दाखवलं नाही मी, परंतु छान झाल्या होत्या पुऱ्या पण. आणि आता माझी पूजा झाली होती, परंतु नैवेद्य ठेवायचा होता, त्यासाठी मग आता कढी, चणे, शिरा, पुरी आणि भात हा नैवेद्य काढून ठेवला. आणि आता 11:30 वाजले होते, तर मला आरती आणि पाळणा पण म्हणायचा होता, कारण 12लाच रामाचा जन्म होतो. तर माझ्याकडे राम, लक्ष्मण आणि सीता आणि हनुमान यांची छोटीशी पितळेची मूर्ती आहे, तर त्यांचा अभिषेक करून मी छान पूजा करून घेतली होती. आणि आता पाळणा म्हणणार आहे आणि नंतर मग आरती करणार आहे.
राम लखन भरत शत्रुघ्न चौघेही आहेत, आहे देवा समान. कौशल्याच्या मांडीवरी बाई ग राम झोपला. निळ्या नभी आकाशी बाई ग चंद्र उगवला. राम जय राम जय जय राम. आरती ओवाळून पाहू सुंदर मेघश्याम. आरती ओवाळून पाहू सुंदर मेघश्याम.
तर अशा प्रकारे माझी आजची पूजा, नैवेद्य, पाळणा, आरती सगळं काही झालं. आणि आता मला जायचं होतं गजानन महाराजाच्या मंदिरात, कारण तिथं पण कार्यक्रम होता रामनवमीचा म्हणून. आणि घरची सगळी पूजापाती, नैवेद्य सगळं झालं होतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि माझ्या दोन्ही दिव्यामध्ये छान फुलं तयार झाले होते. तर देवांचा आज तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे देवांचा आशीर्वाद म्हणा का काय म्हणा, मी तर मानत नाही या गोष्टी, कारण माझ्या दिव्यामध्ये रोजच फूल तयार होते. असा एकही दिवस जात नाही की फूल तयार झालं नाही. रोजही एक ना एक तरी दिव्यामध्ये होतेच. आणि मी असं कोणतंही तेल किंवा तूप, असं तिळाचंच तेल पाहिजे किंवा कोणतंच पाहिजे असं काही नाही. मी साधं माझं सोयाबीनचं तेल वापरते.